श्रावण महिना हा भगवान शंकराला अत्यंत आवडता असा महिना आहे. या महिन्यामध्ये लोक भगवान शंकराला प्रसन्न करून घेण्याकरिता, महादेवाला प्रसन्न करून घेण्याकरिता पूजा करतात, दर्शन घेतात, अभिषेक करतात, अनेक प्रकारे भगवान शंकराला प्रसन्न करण्याकरिता खटाटोप करीत असतात. परंतु मंडळी, या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची कृप कृपा प्राप्त करून घेण्याकरिता काही लोक भगवान शंकरांना बेल, फूल, तुळस अशा गोष्टी वाहत असतात आणि त्यांना वाटतं की भगवान शंकर आम्हाला प्रसन्न होतील. परंतु लक्षात घ्या मंडळी, भगवान शंकराला काही गोष्टी आपण चुकून अर्पण करतो. पूजा करत असताना गडबडीमध्ये आपण काही भगवान शंकराला अशा वस्तू अर्पण करतो, अशा शिवपिंडीवर वस्तू वाहतो की त्याच्यामुळे भगवान शंकराची कृपा होत नाही, तर भगवान शंकराचा कोप होतो, महादेव त्या ठिकाणी आपल्यावर नाराज होतात. तर मंडळी, अशा काही गोष्टी आहेत शास्त्रामध्ये सांगितलेल्या आहेत, शिवमहापुराणात सांगितलेल्या आहेत की त्या गोष्टी आपण चुकूनही भगवान शंकराला अर्पण करू नयेत. मग त्या कोणत्या गोष्टी आहेत की ज्या भगवान शंकराला वाहायच्या नाही, अर्पण करायच्या नाही, त्याच गोष्टी मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. फक्त तुम्हाला कळकळीची विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की भगवान शंकराला कोणत्या गोष्टी वाहायच्या नाही, कोणत्या गोष्टी भगवान शंकरासाठी निषिद्ध आहेत. त्या गोष्टी जर तुम्ही टाळल्या आणि जर भगवान शंकराला आवडणाऱ्या वस्तू जर तुम्ही अर्पण केल्या तर नक्कीच भगवान शंकराची कृपा तुमच्यावर होईल, तुमच्या घरातल्या सगळ्या अडीअडचणी दूर होतील, सगळ्या समस्या दूर होतील. फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, श्रावण महिना सुरू झाला की भगवान शंकराच्या पूजा अर्चेमध्ये अधिक भर पडते. जी लोक वर्षभर महादेवाच्या देवळात जात नाहीत ती लोक सुद्धा महादेवाच्या मंदिरात श्रावण महिन्यात गर्दी करतात. त्यांचा हेतू एकच असतो की आमच्या जीवनामध्ये सुख शांती मिळावी, आमच्या घरामध्ये संपदा मिळावी, आमच्या घरातल्या कुटुंबातल्या सदस्यांनी एकमेकांसोबत प्रेमानं राहावं, घरामध्ये काही वास्तुदोष असतात, ग्रहदोष असतात, पितृदोष असतात, याच्यातून निराकरण व्हावं आणि आमच्या आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात, आमच्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. या सगळ्या हेतूने लोक महादेवाच्या मंदिरात गर्दी करतात आणि महादेवाची पूजा करतात. परंतु महादेवाची पूजा करत असताना महादेवाला काय काय आवडतं तुम्हाला तर माहिती आहे. महादेवाला सगळ्यात प्रिय आहे बेलाचं पान, भस्म, अशा अनेक गोष्टी की ज्या महादेवाला आवडतात, आपण ते मोठ्या प्रेमाने अर्पण करतो. परंतु मंडळी, महादेवाला काही गोष्टी आवडत नाहीत आणि नेमक्या त्याच गोष्टी आपण महादेवाला वाहतो आणि मग महादेवाची कृपा होण्याऐवजी आपल्यावर त्या ठिकाणी महादेवाचा कोप होतो आणि आपल्या घरामध्ये सुख शांती राहत नाही, आपल्या घरामध्ये वातावरण दूषित होतं. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की महादेवाला कोणत्या कोणत्या वस्तू आवडत नाहीत, मी तुम्हाला अंडरलाईन करून सांगतो, स्क्रीनवर बघून घ्या. तुळस, केतकीचं फूल, हळद, सिंदूर, काळे तीळ आणि शंखातलं पाणी, ह्या गोष्टी महादेवाला आवडत नाहीत आणि या गोष्टी तुम्ही महादेवाच्या शिवपिंडीवर अर्पण करू नये. तर मग कोणत्या कोणत्या ते सविस्तर जाणून घेऊया. फक्त विनंती आहे, जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य करा. तर मंडळी, पहिली गोष्ट म्हणजे महादेवाला तुळशीचं पान आवडत नाही.
आता तुळस कोणाला आवडती? तर तुळस भगवान विष्णूला आवडते. विष्णूचं तुळस हे काय आहे? विष्णूचं आवडतात त्या ठिकाणी वनस्पती आहे. तर मग लक्षात घ्या, तुळस भगवान शंकराला का आवडत नाही? त्याचं कारण आहे भगवान शंकरानं तुळशीचा जो पती आहे जालिंदर, या जालिंदर नावाच्या तुळशीच्या पत्नीला पतीला भगवान शंकराने मारलेला आहे. म्हणजे काय, त्या राक्षसाचा वध भगवान शंकराने केला. म्हणून तुळशीचं आणि भगवान शंकराचं वैर आहे. म्हणून शिवपिंडीवर तुळस माणसाने वाहू नये, ही गोष्ट जबाबदारी लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे केतकीचं फुल. आता केतकीचं फुल सगळ्यांना पाहिलं असेल. हे केतकीचं फुल आहे ना फार बदमाश आहे. ज्या टायमाला ब्रह्मदेव आणि भगवान शंकरामध्ये वाद चालू होता तर त्या टायमाला केतकीचं फुल खोटं बोललं आणि ब्रह्मदेवाच्या बाजूने बोललं आणि भगवान शंकराला राग आला. आणि त्या रागामुळे भगवान शंकराचा आणि केतकीच्या फुलाचा छत्तीसचा आकडा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून केतकीचं फुल भगवान शंकराच्या शिवपिंडीवर वाहत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे हळद. आता हळद तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हळद सगळ्यात जास्त कोणाला आवडते? जे शक्ती शक्तीचं प्रतीक आहे देवी. देवी आपण जिला म्हणतो देवी, तर देवीला किंवा स्त्री स्त्री तत्वाला हळद आवडते. आणि शिवलिंग हे पुरुष तत्व आहे, ही गोष्ट जबाबदारी लक्षात घ्या. शिवपिंड ही कशाचं प्रतीक आहे? पुरुष तत्वाचं प्रतीक आहे. म्हणून त्या ठिकाणी हळद ही फक्त स्त्रियांनाच वाहिली जाते, पुरुषांना नाही. म्हणून भगवान शंकराच्या शिवपिंडीवर हळद वाहू नये. दुसरी गोष्ट, चौथी गोष्ट सिंदूर. आता सिंदूर तर तुम्हाला माहिती आहे, ज्या विवाहित स्त्रिया असतात त्या भांगामध्ये सिंदूर भरतात आणि पतिव्रता स्त्रियांना तो सिंदूर अत्यंत महत्वाचा आहे. म्हणून सिंदूर त्या ठिकाणी या कोणाला अर्पण करू नये, शिवपिंडीवर अर्पण करू नये, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि पाचवी गोष्ट काळे तीळ. आता काळे तीळ ही जबाबदारीने गोष्ट ऐका बरं का. ज्या टायमाला आपण शिवमुठ वाहतो त्या टायमाला आपण तिळाची सुद्धा शिवमुठ वाहतो, पण ती पांढरे तिळ असतात आणि हे काळे तीळ. तर काळे तीळ हे शनिदेवाला आवडतात आणि काळ्या तिळांचा जन्म विष्णूच्या प्रजनन क्षमतेतून झालेला आहे. त्याच्यामुळे काळे तीळ भगवान शंकरांसाठी निषिद्ध आहेत. काळे तीळ भगवान शंकराच्या शिवपिंडीवर अर्पण करत नाहीत. आणि सहावी सगळ्यात महत्वाची गोष्ट, शंखातलं पाणी. आता बऱ्याच वेळा काय होतं, पूजा करत असताना लोक शंख घेतात, शंखात पाणी टाकतात आणि शंखावरून पाणी शिवपिंडीवर सोडत असतात. तर खबरदारी घ्या की शंखाचूड नावाच्या राक्षसाचा वध भगवान शंकराने केला, त्याच्यामुळे शंखातलं पाणी सुद्धा भगवान शंकराला चालत नाही. ही जबाबदारीने गोष्ट लक्षात. शंख वाजवतात तो भाग वेगळा, भगवान शंकराच्या मंदिरात शंख ठेवतात तो भाग वेगळा, परंतु शंखातलं पाणी भगवान शंकरांना अर्पण करायचं नाही, ही खबरदारी तुम्ही आवर्जून घ्यायची पूजा करत असताना. तर कोणत्या कोणत्या गोष्टी सांगितल्या? तुळस, केतकीचं फूल, हळद, सिंदूर, काळे तीळ आणि शंख, शंखातलं पाणी, अशा गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. या गोष्टी श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची पूजा करत असताना आपल्याला टाळायच्यात. या गोष्टी भगवान शंकराला तुम्ही अर्पण करायच्या नाहीत, ही जबाबदारीनं तुम्हाला माझी कळकळीची विनंती.
तर मंडळी, हा व्हिडिओ सगळ्यापर्यंत पाठवा, सगळ्यांना कळू द्या की श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची पूजा करत असताना कोणत्या गोष्टी भगवान शंकरांसाठी निषिद्ध आहेत. तर हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि जर तुम्हाला आमचा यूट्यूब चॅनल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.